हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog.
हा व्हिडिओ तुम्हाला अष्टमीचा येत आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे, सॉरी त्याबद्दल आणि समजून घ्या मला. आणि अष्टमीला कुमारिका भोजन करायचं असतं, पण सकाळी सकाळी कुमारिका मिळत नाही, कारण की सकाळी मुली स्कूलमध्ये गेलेल्या असतात. म्हणून म्हटलं आपण संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करू आणि संध्याकाळीच कुमारिका बोलू. 4-5च्या दरम्यान मी व्हिडिओला सुरुवात केली आणि कुमारिकांना बोलवलं. नवदुर्गा मला एवढ्या मिळाल्या नाही, पण जेवढ्या मुली मिळाल्या तेवढ्यांचे मी पाय धुवून सगळ्यात पहिले त्यांचे पाय धुवून पूजा केली आणि नंतर मी जो स्वयंपाक केलेला होता त्यांच्यासाठी ताटं आणले. स्वयंपाकात मी हरभऱ्याची उसळ केली होती. देवीला हरभऱ्याची उसळ फार प्रिय आहे आणि बटाट्याची भाजी, पुरी असा स्वयंपाक केलेला होता.
<laughs> जेवायला नाही बसते ना इकडे ते दर्शू.
अरे इकडं बसायचं. या पोरीने तिकडं का फोन केलं?
कार्टून.
पुरी आवडते ना? खा खा.
<laughs> मस्त आहे तो.
मस्त मस्त खा खा. सगळं संपवायचं बरं का बेटा. बोल, कोणती देवी तू?
अन्वी देवी.
हा का? तू ग?
वृद्धी देवी.
हा का? तू ग?
देवी.
कितवीत जाते तू?
पाचवी.
वा वा. आणि हा कोणता दादा? काय दर्शन दादा.
दर्शुल दादा तो.
हा, गुड बॉय. तू ग आई? कोणती देवी आहे?
तू ग?
गिरीशा देवी.
क्रिशा देवी.
सिद्धी देवी.
ओ हो, छान बोलते ना. सगळ्याच सिद्धी शांत आहे, है ना?
चला, जय माता दी.
बोल.
जोर से बोलो.
जय माता दी.
जोर से बोलो.
जय माता दी.
कोणीतरी 1 2 3 म्हणा लगेच. हा म्हणा.
1 2 3. जय माता दी. जय माता दी.
वाह.
जोर से बोलो.
जय माता दी.
बस. तू लावणार नाही ना?
हा, एक मिनिट हा, लगा रहा हूँ मैं.
मी मेहंदी लावली होती.
हो का? मग आता दसरा आहे ना, आता लावशील ना मेहंदी, काढशील ना? ना अशा पिना लावून घ्यायच्या इकडून इकडून ना, दोन्ही बाजूनी. हा.
कन्यापूजन झाल्यानंतर आम्ही गावात गेलो, थोडीशी शॉपिंग करायची होती. आणि तुम्ही बघितलं ना, ज्या नवदुर्गा होत्या छोट्या छोट्या, किती निरागस होत्या आणि किती त्यांचं बोलणं मनाला भावतं आणि असं ऐकायला किती छान वाटतं. मस्त वाटलं मला खूप त्या मुलींना बघून. खरं तर आज आम्ही गावात आलो होतो ते म्हणजे शॉपिंगला पण आलो होतो आणि बऱ्याच ठिकाणी हे नवरात्राचे दांडिया वगैरे खेळले जातात. म्हटलं आता 2-4च दिवस राहिले तर आपण दांडिया पण थोडा बघू, पण दांडिया बघायला जावंच तर इकडे शॉप सगळे बंद होऊन जातील. 8-8:30लाच शॉप बंद होता. सगळ्यात आधी तर आम्ही आलो भांड्याच्या दुकानामध्ये. साक्षीला टिफिन घ्यायचे होते. तिचे जॉबला जाण्यासाठी पहिले टिफिन होते जे त्याचे झाकण जरा लूज होत होते.
त्यामुळे म्हणे नवीन टिफिन घ्यायचं आहे. नवीन टिफिन घ्यायला आम्ही इथे आलो.
तिला हा आवडला
तिला हा आवडता टिफिन, पण यामध्येच तिने दुसरा कलर घेतला मिल्टनचा. 650 प्राईज होती त्याची आणि तोच घेतला तिने, छान होता. कॉस्मेटिकच्या दुकानात आल्यानंतर तिला काही रेग्युलरच्या वस्तू घ्यायच्या होत्या. त्या बऱ्याच 2-3 वस्तू तिने घेतल्या आणि बरं लवकर पोचलो. हे पण शॉप बंद व्हायच्याच वेळेत आलेलं होतं. इथले शॉप जरा पावसामुळं लवकरात लवकर बंद होणार होते आणि म्हटलं आलो ते बरंच होऊन गेलं.
पावसाने ओलं होऊन गेलंय ना पूर्ण रस्ते बिस्ते. आता कंटाळा आला बाई या पावसाचा खरंच. फजितीच फजिती.
चला आता आम्ही चाललो रेणुका मातेच्या दर्शनाला. आणि खरं तर आम्हाला कालिकेला जायचं होतं, पण नवरात्रात कालिकेला खूप गर्दी असते आणि एवढं शांततेत असं दर्शन होत नाही. म्हटलं आपण इथल्या इथंच मग रेणुका मातेचं दर्शन घेऊ. किती छान असं देवीचं इथे मुखवटा आहे आणि छान वाटतं इथे पण. मंदिर छोटंसं आहे पण आजूबाजूला मंडप वगैरे टाकला आहे नवरात्रामुळे आणि लाईटिंग वगैरे केली. इथे पण भाविकांची गर्दी आहे. आणि जरी कालिकेला गेलो नाही, देवीचे नावं वेगवेगळे असली पण रूपं सगळीकडे एकच आहे. म्हटलं इथल्या इथेच मग मातेचं दर्शन घेऊ आणि पुढे पण जायचं होतं आम्हाला अजून. पायपुसणे नव्हते पावसाळ्याच्या दिवसामध्ये, म्हटलं 2 आहे घरी पण अजून 2 घेऊन टाकू, कारण की हे पायपुसणे लवकर वाळत नाही. आपण असं म्हणतो की पावसाळा गेला आता हिवाळा लागला, मग पाऊस रोज पडतोय, त्याच्यामुळं म्हटलं पायपुसणे अजून 2 घेऊन टाकू. आणि इथे 2 मला आवडले, वेल्वेटचे पण होते आणि दुसरे पण कडकमधले होते. मी दोन्ही पण वेल्वेटमधले घेतले. याच्या आधी मी दुसरे वापरलेले, म्हटलं आता वेल्वेट घेऊन पाहू. सध्या पायपुसणं एक दिवस धुतलं तर ते 4 दिवस वाळत नाही, अशी कंडिशन झाली या पावसाची. त्यामुळे 2ला 2 अजून घेऊन टाकू असं माझ्या डोक्यात आलं. आमची सर्व शॉपिंग झाली आणि सायंतराला जायचं होतं. म्हटलं सायंतराला जाऊया, पण आम्हाला रस्त्यातच इथे जवळच हे मंडळ दिसलं. इथे दुर्गा माता स्थापन केली आहे आणि खूप छान अशी मूर्ती आहे आणि इथे पण दांडियाला खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता इथून खूप मोठं असं मंडप आहे आणि इथं पण असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. खूप मोठी लाइटिंग केलेली आहे आणि दांडियाला अशी गर्दी खूप आहे, बघणाऱ्यांची पण संख्या खूप आहे. बघा देवीचं दर्शन इथून तुम्ही व्हिडिओमार्फत घेऊ शकता. आणि दुर्गा माता छान अशी मूर्ती, मागच्या वर्षी कोणती होती लक्षात नाही माझ्या, दरवर्षी इथे वेगवेगळी मूर्ती असते आणि असं पूर्ण लाइटिंग होती इथून. आणि इथे ऑर्केस्ट्रावाल्यांची टीम पण इथे बोलवलेली होती.
इथून जवळच सायंतारा म्हणून हॉटेल आहे आणि खूप जुनं आहे हे हॉटेल. नवरात्र असल्यामुळे इथे खूप गर्दी होती. आमचा नंबर तर जवळपास आम्ही लाईनीत होतो, 10 एक मिनिटांनी आमचा नंबर लागला. नंतर म्हटलं घरी जाऊन स्वयंपाक करायचा, त्यानंतर फराळ करायचं, ह्या गोष्टी खूप वेळ जाईल. म्हटलं आपण इथे साबुदाणा वडा खाऊन घेऊ, जवळ आलं होतं. आम्ही साबुदाणा वडा इथे घेतला. आणि असं काही नाही आहे का उपवास असला तेव्हाच या हॉटेलमध्ये येतात. बरेच असे लोक आहे का उपवास नसला तरी पण इथले वडे खाण्यासाठी येतात. येता येता आम्ही फुलबाजारामधून आलो. इथे शेवंतीच्या वेण्या खूप छान होत्या. म्हटलं देवीसाठी एक शेवंतीची वेणी घेतली आणि फुलं घेतले. त्यानंतर आम्ही घरी निघालो. चला आता इथेच व्हिडिओची एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.